आपल्या हक्काचा आवाज, सत्य, निर्भीड, निपक्ष बातम्यांसाठी पाहत रहा जय राष्ट्र न्यूज. त्रेपन्नाव्या तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनात के एम हायस्कूल व ज्युनियर कॉलेजची झेप. जत तालुका विज्ञान व गणित अध्यापक मंडळ व पंचायत समिती शिक्षण विभाग जत व दी फ्रेंड्स असोसिएशन संचलित न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज माडग्याळ या ठिकाणी त्रेपन्नाव्या तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे दिनांक नऊ व दहा डिसेंबर रोजी आयोजन करण्यात आले होते. या प्रदर्शनाला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यामध्ये विद्यार्थ्यांनी विज्ञानाच्या विविध संकल्पनेवर आधारित प्रतिकृती, प्रयोग व प्रकल्प सादर केले. दैनंदिन जीवनात विज्ञानाचे महत्त्व, पर्यावरण संरक्षण, ऊर्जा बचत, आरोग्यविषयक उपाय योजना आदी विषयांवरील प्रकल्प विशेष आकर्षण ठरले. निबंध स्पर्धा, वक्तृत्व व प्रश्नमंजुषा स्पर्धाद्वारे विद्यार्थ्यांनी आपले वैज्ञानिक ज्ञान व विचारशक्ती व आत्मविश्वास प्रभावीपणे व्यक्त केला. या प्रदर्शनामध्ये के एम हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनी कुमारी सानिका नागनाथ माने हिने कचरा व्यवस्थापन व प्लास्टिकला पर्याय या विषयाअंतर्गत प्लास्टिक पुनर्चक्रीकरण या साहित्याची निर्मिती करून इयत्ता नववी ते बारावी या मोठ्या गटात प्रथम क्रमांक मिळवला. तसेच कुमारी प्रतिका मारुती माळी हिने वक्तृत्व स्पर्धेत सहावी ते आठवी कन्नड माध्यम द्वितीय क्रमांक मिळवला. तर कुमारी सानिका माने हिने मिळवलेल्या हिने बनवलेल्या साहित्याची जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनासाठी निवड झाली आहे. या विद्यार्थिनीस के एम हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य श्री एस एम सोलापुरे सर व प्राध्यापिका सौ आर टी माळी यांचे मार्गदर्शन लाभले. या प्रदर्शनामध्ये न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य श्री एस I Hirgond sir व जत तालुका गणित व विज्ञान मंडळाचे सचिव श्री कुंभार सर यांच्या योग्य नियोजनामुळे हे विज्ञान प्रदर्शन चांगल्या प्रकारे पार पडले. तालुक्याचे आमदार श्री गोपीचंद पडळकर यांनी तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाची दखल घेऊन नागपूर येथील विधिमंडळ अधिवेशनातून वेळ काढून व्हिडिओ व्हिडिओ कॉलद्वारे शुभेच्छा दिल्या. तसेच जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनासाठी विज्ञा विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे जत पंचायत समिती गटशिक्षण अधिकारी श्री राम फरकांडे, शिक्षण विस्तार अधिकारी श्री अन्सर शेख आदींनी यशस्वी विद्यार्थिनींचे प्रशस्तीपत्र देऊन कौतुक केले व जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या.